उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे शहरातील श्री SSP Dudhediya high school, Parola road येथे मल्लयुद्ध पैलवान कल्याण गरुड यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय गरीब गरजू 200 विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. पैलवान कल्याण गरुड हे लहानपणी दुधेडिया हायस्कूल येथे शिकत होते. तालीम क्षेत्रात त्यांनी नावलौकिक केले. आजचे तरुण वाढदिवस आला की वाढदिवसाचे बॅनर लावून व इतर खर्च करत असतात. मात्र कल्याण गरुड यांनी तसं न करता वाढदिवसानिमित्त गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप करून पैलवान गरुड यांनी एक अनोखा उपक्रम मार्फत आपला वाढदिवस साजरा केलेला आहे. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना तालीम क्षेत्रातील माहिती देत व वह्या वाटून विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्याचे काम त्यांनी केले आहे. यावेळी कल्याणभाऊ गरुड मित्रपरिवार उपस्थित होते.
आज दुधेडिया हायस्कूलमध्ये आमचे सन्मित्र आदरणीय कल्याणभाऊ गरुड पैलवान उर्फ मल्लयोद्धा यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दुधेडिया शाळेमध्ये गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. कल्याणभाऊ गरुड यांच्या मनामध्ये संकल्पना आली की मी गरिबीतून शिक्षण घेत असताना जसा मोठा झालो तसा माझ्या शाळेतला प्रत्येक विद्यार्थी, या समाजातला प्रत्येक घटक, धुळे शहरातला प्रत्येक गरीब नागरिक तो कसा पुढे जाईल, तो अभ्यास करून कसं ज्ञान मिळवेल आणि त्याला ज्ञान मिळवण्यासाठी मी काय मदत करू शकतो, अशी कल्याणभाऊ गरुड यांच्या मनामध्ये संकल्पना आली आणि त्या संकल्पनेच्या उद्दिष्टाने ते उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी गरुड भाऊंनी हा छोटासा प्रयत्न म्हणता येणार नाही. दान देणे आणि ज्ञानदान देणे याच्यापेक्षा मोठी प्रवृत्ती नसते. म्हणून कल्याणभाऊ गरुड यांच्या मनाची संकल्पना आली की माझ्या वर्गातला गरीबातला गरीब विद्यार्थी पुढे गेला पाहिजे, म्हणून कल्याणभाऊ गरुड यांनी इथे वह्या वाटपाचा कार्यक्रम उपस्थित केला आहे. त्या कार्यक्रमाला समाजातले, शहरातले अनेक मोठी मोठी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित झाले. त्याबद्दल दुधेडिया शाळेतले सर्व शिक्षक उपस्थित झाले आणि जे गरजू आणि गरीब विद्यार्थी आहे, या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा जो मनस्वी आनंद आहे तो आनंद बघून खऱ्या अर्थानं आज वाढदिवस साजरा झाला असा उत्पन्न होतोय.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.